येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. रामकृष्ण हरी मंडळी, मी सागर गायके पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं अपडेट्स इन मराठीच्या Digital Vari या सिरीज मध्ये. माऊलींच्या पालखी सोहळ्यातला हा आजचा विसावा असणार आहे खंडेरायाच्या पायथ्याशी म्हणजे जेजुरीला, सोन्याची जेजुरी. माऊलींचं आगमन आज जेजुरी गडावर होणार आहे आणि त्या क्षणाची आपण वाट बघतोय. इथं जमलेले सर्व भक्त मंडळी असेल, सर्व वारकरी असेल, ते मल्हारी रायाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येऊन जमलेले आहात. मल्हारी रायाच्या चरणी नतमस्तक होऊन वारीचा आणि मल्हारी रायाचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. मल्हारीच्या दारी जमलेली ही वारीची गर्दी तुम्ही बघू शकता. आपल्यासोबत इथे जोडले गेलेले आहेत अनेक वारकरी, त्यांच्याशी आपण संवाद साधून घेऊयात की आलेल्या वारीचं महत्व आणि आलेल्या वारीचा आनंद ते कशा पद्धतीने घेत आहेत.
सर्वांना रामकृष्ण हरी. आम्ही नांदेड जिल्ह्यामधले, आम्ही alandi ते Padharpur वारी करत आहोत. आणि जन्माला आल्यानंतर आपल्या आयुष्याचं जर कल्याण करायचं असेल तर तुकोबारायांनी खूप छान सांगितले, आपल्याला नित्यसुखाची प्राप्ती करायची आणि दुःखाची निवृत्ती करायची, यासाठी होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. आपल्याला जर आयुष्याचं कल्याण करायचं असेल तर आपल्या आयुष्यामध्ये आपण Padharpur चा वारकरी झालं पाहिजे. आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ द्या, त्या संकटाचं निवारण जर करायचं असेल तर आपण नक्कीच आयुष्यामध्ये ही वारी केली पाहिजे.
गुळगुळा वाजती टाळ,
झंझना नादर साळ, झंझना नादर साळ,
साळ झन झना नादर साळ.
उद्धव झाला पाठी येळ, उद्धव झाला पाठी येळ,
झाला पाची वेळा, उद्धव झाला उठावा उठावा ते वंद गोपाळ गा, ऐसा वासुदेव बोलतो बोल, ऐसा वासुदेव बोलतो बोल.
पाठी वेळ.
बाळा पोटी माहेरी गेलं, बाळा पोटी माहेरी गेलं,
बाळा पोटी माहेरी गेलं, बाळा पोटी माहेरी गेलं.
मेला माणूस जित उठविलं, मेला माणूस जित उठविलं,
माणूस जित उठविलं,
वेळ काळाचे ग्रासले गा. कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल.
नमस्कार मंडळी, यावेळेस जेजुरीमध्ये माऊलींच्या पालखीचा आगमन सोहळा अतिशय आनंदात उत्साहात सुरू आहे आणि माऊलीची पालखी जेजुरी गडात जेजुरी नगरीमध्ये प्रवेश करत आहे. माऊलींच्या आगमन सोहळ्यासाठी जेजुरीकरांनी लावलेली उपस्थिती अतिशय प्रेक्षणीय आहे आणि मनाला भावून जाणारी, अतिशय अंगावर शहारा आणणारे क्षण अशा पद्धतीने या ठिकाणी चालू आहे.
मल्हारी देवारी मल्हारी देवारी इच्छा मुरळे पाहू नका, इच्छा मुरळे पाहू नका, पडाल नरकाद्वारे, ए पडाल नरकाद्वारे. बोध बोधली ज्ञान दिवती, बोध बोधली ज्ञान दिवती, उदा महाद्वारी, ए उदा महाद्वारी, ए उदा महाद्वारी, मल्हारी देवारे मा.
pandharichi Vari आली मल्हारीच्या दारी. संत श्रेष्ठशी संत ज्ञानेश्वर माऊलींचे पालखीचे आगमन जेजुरी नगरीत झालेले आहेत.
विश्वासराव पानसे साहेब हे सर्वजण श्री माऊलींच्या पालखीला पुष्पहार अर्पण करत आहेत. या ठिकाणी देवसंस्थांचे alandi देवसंस्थांचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र दादा उमाप साहेब तसेच पालखी सोहळा प्रमुख देखणे साहेब विश्वस्त alandi देवसंस्थान यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. बाकी सगळ्यांनी रस्ता द्यायचा आहे. आणि श्री मार्तंड देवसंस्थान महाराष्ट्राचं कुलदैवत असलेले श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी हे स्वागत करीत आहे. भंडाराशिवाय मजा नाही, भंडाराशिवाय सोनं नाही आणि भंडाराचा पिवळा झाल्याशिवाय जेजूर झाल्यासारखं वाटणार नाही. येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट. सगळ्यांनी हात उंच करायचे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट, येळकोट येळकोट. देव संस्थानचे कार्यक्षम अध्यक्ष अभिजित काका देवकाते पाटील यांनी या ठिकाणी माऊलींच्या पालखीस पुष्पहार अर्पण केलेला आहे. सर्व alandi देव संस्थान, सर्व भाविक भक्तांचं, सर्व सेवेकरांचं खूप खूप आभार. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज
तुकाराम महाराज की जय. येळकोट येळकोट.
सर्वांनी हात वरती करून एकदा
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मार्तंड देव संस्थान जेजुरीतर्फे सहर्ष सहर्ष स्वागत. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी सहर्ष सहर्ष स्वागत, सहर्ष सहर्ष स्वागत. सगळे सोन्यागत झाले पाहिजे, पिवळे धबक झाले पाहिजे. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट. सगळ्यांनी हात उंच करा. येळकोट येळकोट, सदानंदाचा येळकोट येळकोट, सदानंदाचा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कडेपठार महाराज की, कडेपठार महाराज की. राम कृष्ण हरी. संत ज्ञानेश्वर महाराज की. सदानंदाचा, सदानंदाचा. दिंडी क्रमांक 1 रथाच्या मागे आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
alandi ते Padharpur पायी वारी ज्ञानेश्वर माऊलीच्या दरबारामध्ये निघाली आणि पंढरपूरच्या विठोबाचा विठू माझा सावळा संगे गोपाळाचा मेळा अशा विठुरायाच्या भक्ताने भरलेल्या सर्व भाविकासह अवघ्या आषाढी एकादशी सर्व संतांची मांदियाळी आणि वारकऱ्यांची मांदियाळी या ठिकाणी उपस्थित होणार आहे. Padharpur या ठिकाणी जगातच नव्हे तर हा स्वर्गामध्ये असा सुद्धा सुवर्ण सोहळा कुठंच होत नाही, असा हा सुवर्ण सोहळा आज जेजुरी गडावरती आलेला आहे. आणि सर्व जेजुरी गडातील जेजुरीतील लोकांनी सर्वांनी पिवळ्या हळदीने सुवर्ण क्षण म्हणून या ठिकाणी सर्वांचं स्वागत सुद्धा करण्यात आलेलं आहे. अशा या शुभ प्रसंगी सर्वांचं स्वागत करून पुनश्च दिंडीला शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत.
या प्रवासामध्ये ऊन, वारा, पाऊस याचा संघर्ष आहे, पण तरी सुद्धा कशाचीच आठवण न करता, कशालाही न घाबरता हा प्रवास असा माऊलींच्या चरणाला सुखरूप असे माऊली हा प्रवास आपल्याकडून करून घेत आहेत आणि हा प्रवास असाच अखंड चालत आहे आणि चालत राहणार आहे. माऊलीच्या चरणी एवढीच प्रतिज्ञा आहे की हा प्रवास असाच माऊलीनं सदैव चालत राहो.
माऊली
विठू माऊलीच्या चरणी हीच प्रतिज्ञा आहे. हा प्रवास असाच सुख सोहळा असाच चालत राहो. म्हणतात ना, जे स्वर्गी नाही ते इथं पाहायला मिळतंय. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा.
जय मल्हार, सदानंदाचा एक.
सापडलेल्या जिन्सा, 3 घड्याळ, 3 चष्मे, 1 चावी, 1 पैंजण, 1 अंगठी, 1 जोडवी, 1 शबनम पिशवी, मोबाईल 2 ज्याच्या असतील ते देवाच्या तंबूजवळ ओळख पटवून घेऊन जावेत. ओव्हरलाईन रस्ता असला तरी मोकळी लोक डिवायडरच्या उजव्या बाजूने चालतात तर त्यांनी डाव्या बाजूने चालावं आणि उजवी बाजू ही वाहनांसाठी राखीव ठेवावी. तसेच वाहनांनी रस्ता मोठा असला तरी 3-4च्या लाईन करू नये, एकच लाईन करावी. आणि सर्व दिंडीवाल्यांनी आपली जेवणाची वाहने उद्या दुपारचाच विसावा आहे थेट वाढलेला, जेवणाची वाहने लवकर काढावी म्हणजे जेवायला अडचण होणार नाही. ज्यांची लोक चुकले असतील त्यांनी देवाच्या तंबूवर घेऊन जावे आणि जे चुकले असतील त्यांनी देवाच्या तंबूवर थांबावे. तसेच तळावर बस व्हॅनिटी व्हॅन कोणी आणू नये. इथे एक बस व्हॅनिटी व्हॅन दिसते, ती उद्यापासून कोणी आणू नये याची नोंद घ्यावी समाजाच्या वतीने. उद्या सकाळी 6 वाजता निघायचं आहे हो. आरती राजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत नाम माझा आरती राजा. सकले ज्ञान ज्योती अवतार पांडुरंगा महाकैवल्य आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत नाम कबिला माझा आरती ज्ञान राजा. जगात दिले विश्वाची राम जनार्दन आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत नाम कबिला माझा आरती ज्ञान राजा. प्रपंच रचना सर्व ही भोगून त्यागी गुरुतापाची निष्ठा जगतुनी दाखविली अहंता ममता तोडून श्रीकांती वरली ऐसे आधी सद्गुरु आरत तू सकलांचा कार्याला हरिभक्तीचा महिमा शिवाय भरिला विरक्ती ज्ञानाचा ठेवा ते घडिला सर्व कामाचा तुझे दिला करताना हे आधी सद्गुरु तुझ्या दातारा तारक तू सकळांना जय जय जया दिवसा कीर्तन सोडे तुमचा जय जय सद्गुरु तुझ्या दातारा तारक तू सकळांना जय जय मायेचा खेळून श्रीहरी कैवला चित्तानंद तो आठव हा दिगला केले जय जय तारक तू सकळांना जय जय दयाळ काळे दिवे मान माझी मर्तये मानव देह यामध्ये सकल जय जय तारक तू सकळांना जय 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 जय.
पब्लिक कमी आता पब्लिक जरा ढेकला पब्लिक पाहिलंय.